लौकिक चौगुले अहमदनगर जिल्हा आलेला आहे. चला
नऊ नंबर सर ब्रांचला बघा. मॅडम नऊ नंबर ब्रांचला सत्याऐंशीतला. येस, सत्याऐंशी हे दोन. हा, माझं काय हे कंट्रोल मी मी कंट्रोलर आहे, माईक मायकरर आहे आता. तर घे तुझ्याकडं माईक घे आता.
कोणची पुकरायची आता चालू कुस्ती नंतर?
ही ही कुस्ती झाल्यावर ही पुकरायची.
आता चालू कोणची आहे?
पाच आणि दोन कोण आहे बघा.
चालू कुस्ती नंतर कोणची ही पुकरायची का?
येस, दोन.
चालू कुस्ती नंतर नाही का?
हा,
हॅलो
पाच नंबर नाव कोण आहे बघा. दोन नंबर आधी दोन नंबरच घ्या, पाच घ्या आधी पाच.
झालेल्या कुस्तीमध्ये मोहन पाटील कोल्हापूर ब्रॉन्झ मेडल साठी लढणार आहे.
हॅलो
एक कुस्ती अजून.
हे अहमदनगरचा अर्जुन बाय, अर्जुन फक्त.
अर्जुन पैलवान अहमदनगर लाल कस्टूम आणि
चला एकोणऐंशी
सुस्वागतम
उदय मोरे निळा कस्टूम.
किलो तृतीय क्रमांकाची कुस्ती. शुभम थोरात पुणे शहर रेड कास्टूम, मशीद शेख सोलापूर जिल्हा ब्ल्यू कास्टूम.
चालू कुस्ती संपल्यानंतर ह्या दोन्ही पैलवानांनी तयार राहायचंय. त्रेसष्ट किलोची कुस्ती लागल.
सुस्वागतम. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य व स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीसचा आजचा तिसरा आणि शेवटचा सांगता समारंभाचा हा सोहळा.
चालू कुस्तीनंतर त्रेसष्ट किलो वजन गटातील कुस्ती राहील.
आजच्या या सोहळ्याला मंचावर हिरे माणिक रत्न अशी मान्यवरांची मांदियाळी उपस्थित आहे. या सर्व मान्यवरांचं मी शोभा कुलकर्णी सर्व संयोजन समितीच्या वतीने मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत करते. क्रीडा प्रेमींनो, आपल्यासाठी हा भव्यदिव्य सोहळा महाराष्ट्र राज्याचे लाडके क्रीडा युवक कल्याण आणि बंदरे मंत्री, त्यासोबतच परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री आपल्या सगळ्यांचे लाडके संजय भाऊ बनसोडे यांच्या आयोजनामधून, क्रीडा आणि युवक सेवा संचालनालयाच्या संयोजनामधून आणि या भव्य दिव्य सोहळ्याचं होत असलेलं आयोजन यासाठी आज असलेली मान्यवरांची मांदियाळी आणि आज खास या मान्यवरांचा सन्मान करणं हे आपल्या यथोचित सन्मानाचं कर्तव्य आणि म्हणूनच सर्वप्रथम मी निमंत्रित करते आपल्या सगळ्या या मान्यवरांच्या सन्मानासाठी आपल्या संयोजन समितीला.
एक नंबर.
अर्थातच हा भव्य दिव्य सोहळा या संयोजनाचा सर्वप्रथम आपल्या या सर्व मान्यवरांचा सन्मान आपण करणार आहोत.
चालू कुस्ती संपल्यानंतर
मोरे साहेबांचे नाव एक नंबरला घ्या आणि श्याम ढवळे,
विशाल रानवडे लाल कस्टूम आणि
ठीक आहे. तुम्ही मोरे साहेब
अभिषेक गडदे पुणे शहर निळा कस्टूम सत्याऐंशी किलोची फायनलची कुस्ती होईल.
मोठं नाव आहे सुधीर मोरे.
त्याच्यानंतर मग बाकीचे
दोन्ही पैलवानांनी लगेच तयारी करून या.
आपल्या सगळ्यांच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.
आखाडा क्रमांक तीन अमोल साठे.
एकशे पंचवीस किलोचे खेळाडू मॅट क्रमांक तीनच्या बाजूला जातील. एकशे पंचवीस किलोचे खेळाडू आपल्या first second third third bout mat क्रमांक तीन वर घेण्यात येतील. झालेल्या कुस्तीमध्ये शुभम थोरात तृतीय क्रमांक आठ, अक्षय पिलाने आणि नितीन चव्हाण.
सुस्वागतम. आज आपल्यासाठी खूप आनंदाची आणि
चला वर या.
सत्याऐंशी
अभिमानाची
मॅट क्रमांक
किलो
गोष्ट आहे.
तीनवर
ग्रेको रोमन फायनलची कुस्ती होईल.
एकशे पंचवीस के जी.